नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, नवीन वर्षाच्या सुरुवातीस काहीतरी गोड करूया म्हणून मी shevyachi kheer करत आहे. चला तर पाहूया.
हे बघा, मला गूळ वापरून shevyachi kheer करायची आहे. त्यासाठी मी हे भाजके शेवया अर्धा बाऊल घेतलेला आहे. गूळ आपल्याला जेवढंच तेवढं लागणार तेवढं गूळ घेतलेला आहे. थोडे काजू घेतलेले आहेत, चारोळी घेतलेली आहे, मनुका घेतलेला आहे, वेलची घेतलेली आहे, तूप लागणार, दूध लागणार आणि आपल्याला पाणी लागणार. चला तर आपण हे शेवया करायला घेऊया.
हे बघा, पातेल्यामध्ये आपण आता दोन चमचे तूप घालून घेतलं आहे. तूप विरघळलं की आपण शेवया घालून घेऊया. हे बघा, आता हे तूप तापलं आहे. आपण ह्यामध्ये शेव आधीच भाजलेले आहे, पण आपल्याला अगदी थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. तर हे मी थोडंसं परतून घेते आणि परतत असताना आपल्याला हाताबरोबर ह्यामध्ये काजू आणि चारोळी घालून घ्यायची. मी थोडे आता हे काजू घालून घेते आणि ही चारोळी घालून घेते आणि आपण असं ह्या तुपामध्ये असं अलगद थोडंसं परतून घेऊया. आपण कसं तुपात परतलं ना की छान अशी अजून चव येते. आता हे मी थोडं अजून परतून घेते. जास्त आपल्याला असं लाल करायचं नाही आहे, थोडंसं अगदी तूप लागेपर्यंत परतून घेऊया. हे बघा, यामध्ये काजू पण असे छान भाजले गेलेत आणि चारोळी पण छान भाजली जाते. आता आपल्याला ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. मी एक पेला आधी दूध घालून घेते आणि मग पाणी घालणार. बाकी जास्त दूध वापरणार नाही, मी पातळ खीर करणार नाही आहे, ड्राय अशी खीर बनवणार आहे. तर आपण हे शिजू देऊया आणि अजून थोडंसं पाणी घालूया. हे गरम पाणी घेतलेलं आहे मी, तर ह्यामध्येही आपण शिजू देऊया. हे बघा, आता आपली ही खीर ड्राय झाली आहे, म्हणजे सुकली आहे. तर आपल्याला आता ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी हे जेवढे हे घेतलेले आहे ना शेवया, तेवढाच गूळ घेतलेला आहे. आता हे मी गूळ घालून घेते यामध्ये. हे बघा, मी हे गूळ आधीच किसून ठेवलेलं ना. आता हे आपण ह्यामध्ये छान परतून घेऊया. हे बघा, आता ह्यामध्ये आपण हे परतून घेऊया. छान असं गूळ लगेच विरघळून जातं. मंद गॅसवरच करायचं, फास्ट करायचं नाही. तर हे मी गूळ ह्यामध्ये विरघळून घेते. त्याआधी ह्यामध्ये आपल्याला हे मनुका घालून घ्यायचे आहे.
आवश्यक असेल तर घालायचं, नाही घातलं तरी चालतं. आता हे पूर्ण गूळ विरघळू देऊया ह्यामध्ये. हे बघा छान असं आपलं गूळ हे होत आलं आहे, सर्व विरघळत आलं आहे, सर्व विरघळलं. आता आपल्याला ही अजून ड्राय करायची आहे, म्हणजे सुकी करायची आहे, अजून सुकू द्यायची. हे बघा आता थोडी असं सुकत आली की आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे. त्यामध्ये मी वेलची पावडर घालून घेतली, त्याने अजून आपल्या खिरीला छान अशी चव येते, छान सुगंध सुटला आहे बघा. सर्वांना खायला मिळेल अशा प्रकारे जर गूळ घालून केली खीर तर ती छान पण होते आणि गूळ प पौष्टिक आहे, त्यामुळे गुळाची खीर पण अशी करा. आणि तुम्हाला जर पातळ हवी असेल त्यामध्ये अशी खीर शिजून झाली त्यानंतर तुम्ही दूध वगैरे घालून ती अजून पातळ होऊ शकते. ही मला आता ड्राय करायची आहे, त्यामुळे मी ड्राय करून घेते. हे बघा मंडळी, छान अशी आपली खीर ही सुकी झाली आणि थंड झाल्यावर ती अजून सुकली जाते. हे बघा, हे बघा मंडळी, छान अशी आपली गूळ वापरून केलेली सुकी शेवयाची खीर तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. हे बघा, हे बघा मंडळी, छान असं दाना दाना सगळं व्यवस्थित व्यवस्थित राहतो, एकदम चिकचिकीत होत नाही. अशा प्रकारे केली तर नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशी आपली गूळ वापरून केलेली शेवयाची खीर तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.